नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञान भाग 1 यामधील विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण यामध्ये आपण न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आता हा जो गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत न्यूटनने मांडला तर त्याचा नियम सांगताना त्यांनी काय केलेलं आहे की बल हे अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता हे त्यांनी कशाच्या आधारे सांगितलं, त्यासाठी त्यांनी केपलरच्या तिसऱ्या नियमाचा आधार घेतला का किंवा न मदत घेतली का हे आता आपण बघणार आहोत. एकसमान वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बलाचे परिणाम या घटकाचा अभ्यास करून आता यामध्ये एकसमान वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बल याची उदाहरणे आपण जेव्हा सुरुवातीला हे प्रकरण सुरू केलं तेव्हाच आपण ती थोडक्यात अभ्यासलेली आहेत. तुम्ही ते पहिलं उदाहरण लक्षात असेल तुम्हाला. एक छोटासा दगड एका दोरीच्या एका टोकाला बांधून दुसऱ्या टोकाने तो दगड जर वर्तुळाकार फिरवला तर त्याच्यावरती जे गतिमान ती जेव्हा असते तेव्हा त्या गतिमान असलेल्या वस्तूवरती म्हणजे त्या दगडावरती केंद्राकडे निर्देशित अभिकेंद्री बल प्रयुक्त होत असतं. हे आपण अभ्यासलं त्या उदाहरणानुसार. आता त्याच्यामध्ये त्या वस्तूचं वस्तुमान म्हणजे एम, एम म्हणजे काय मास, ते वस्तुमान म्हणजे वजन एमने दर्शवतात. तिच्या कक्षेची त्रिज्या आरने दाखवतात आणि तिची चाल व्ही, व्ही म्हणजे वेलॉसिटीने दाखवली जाते. मग आता यावरनं जर आता आपल्याला गुरुत्वीय बल एफ हे काढायचं असेल तर आपण काय करतो, सूत्र तयार F is equal to M V square upon R एवढे असते. हे आपण आता गणिती क्रियेनुसार दाखवणार आहोत. आता त्यासाठी एक उदाहरण जर आपण एक उदाहरण घेतलं थोडक्यात की सूर्याभोवती एक ग्रह परिभ्रमण करत आहे, परिक्रमा सूर्याची तो वर्तुळाकार कक्षेमध्ये करतोय असं जर आपण एक धरलं तर त्यावरती सूर्याच्या दिशेने प्रयुक्त होणारे अभिकेंद्री बल कार्यरत असलं पाहिजे. म्हणजेच काय कार्यरत असलं पाहिजे, F is equal to M V square upon R हे त्याच्यावरती कार्यरत असलं पाहिजे. म्हणून येथे एम काय आहे, ग्रहाचे वस्तुमान, व्ही आहे त्याची चाल आणि आर ही त्या ग्रहाच्या वर्तुळाकार कक्षेची त्रिज्या म्हणजेच ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर म्हणजे आर आपण धरलं. आता त्याची चाल आपण त्याचा आवर्तकाल टी म्हणजे सूर्याभोवती एक परिक्रमा करण्याचा कालावधी म्हणजे त्याला किती वेळ लागला आपण कालावधी व त्रिज्या वापरून ते आपण काढू शकतो. इथे सूत्र बघा, चाल बरोबर कापलेले अंतरछेद त्यासाठी लागलेला काळ. आता ग्रहाने एका परिक्रमेत पार केलेले अंतर बरोबर कक्षेचा परिघ, म्हणजे परिघाचं सूत्र तुम्हाला माहीत आहे 2 पाय आर, म्हणजे वर्तुळाच्या बाह्य भागातून जेव्हा एक बाह्य भागात काय असतं, परिघ असतं, त्या कक्षेला काय म्हणतात, परिघ म्हणतात. मग ते त्याचं सूत्र आहे 2 पाय आर, तुम्हाला भूमितीमध्ये हे झालेलं आहे. आर बरोबर काय आहे, सूर्याचं पासूनचं त्या ग्रहाचं अंतर, आणि त्यासाठी त्याला फिरण्यासाठी लागलेला काळ कशाने दाखवतात, आवर्तकाल टी या अक्षराने दाखवले. आता इथे व्ही is equal to कक्षेचा परिघ छेद आवर्तकाल, म्हणजे हे सूत्र आपण इथे घेतलेलं आहे. आता कक्षेचा परिघ म्हणजे काय, 2 पाय आर छेद टी, हे आपण इथे लिहून घेतलं. आता ह्या सूत्रामध्ये जेव्हा आपण हे मांडू ह्या किमती, तेव्हा आपल्याला काय मिळतं, F is equal to M V square upon R बरोबर एम कंसात 2 पाय आर छेद टी कंस पूर्ण कंसाचा वर्ग छेद आर. आता त्याचा इथे आपण विस्तार केल्यावरती 4 एम पाय वर्ग आर छेद टी वर्ग. आता हे जे आपल्याला सूत्र मिळाले ह्याला आपण काय केलं, समजा आर वर्गने गुणलं आणि भागलं, म्हणजे आपण जसं गणितामध्ये पाया समान करण्यासाठी अंशछेदाला एकाच संख्येने गुणून घेतो त्याप्रमाणे इथे आपण ते केलं. तर आपल्याला इथे काय मिळतंय बघा, हे बघा इथे मी तुम्हाला करून दाखवलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला काय मिळतं, 4 एम पाय वर्ग आरचा क्यूब, हा आर आर क्यूब झाला, टी वर्ग छेद आर वर्ग. मग आता यामध्ये आपण काय केलेलं आहे, 4 एम पाय वर्ग छेद आर वर्ग तसाच ठेवला आणि यामधला आरचा घन छेद टीचा स्क्वेअर हा आपण काय केलेला आहे, बाजूला घेतलेला आहे. हा टीचा स्क्वेअर आपण बाजूला काढला याच्यामधनं. आता इथे ह्या बाजूला काढल्यानंतर केपलरचा तिसरा नियम आपल्याला काय माहिती आहे की टी वर्ग छेद R cube is equal to K, हा काय आहे, स्थिर आहे. मग आता जर हा स्थिर असेल तर मग आपण काय केलेलं आहे, इथे 4 एम पाय वर्ग छेद आर वर्ग छेदामध्ये हा टीचा स्क्वेअर तसाच ठेवला आणि हा आरचा क्यूब इथे त्याला छेदात घेतला, म्हणजे हा आर क्यूबवर होता तो हा काय केला, ह्या टी स्क्वेअरला छेदात घेतला आणि हा एक इथं तसा त्याचा जे आहे कॉन्स्टंट, म्हणजे आर क्यूब हा एकटाच आहे की नाही इथे, म्हणून तो एक इथे त्याचा तो ठेवला आपण. समजण्यासाठी मी तुम्हाला हे दाखवते आहे फक्त. आणि मग पुढे आपण काय केलेलं आहे की आता इथे टी वर्ग छेद R cube is equal to K हा काय आहे? स्थिर आहे. इथे हा स्थिर आहे, म्हणून मग एफ is equal to 4 m pi वर्ग छेद आरचा स्क्वेअर गुणिले के. आता इथे टी वर्ग छेद आर क्यूब असं लिहिण्यापेक्षा आपण काय केलं आहे, मग इथे हा के घेतला, कारण इथे हा के आहे की नाही, याची किंमत के आहे, म्हणून तो हा के इथे आपण लिहिला. पण इथे काय म्हणतात की आता हा 4 एम पाय वर्ग छेद के पण काय आहे? स्थिर आहे. मग तो स्थिर असल्यामुळे मग इथे आपलं काय आता सूत्र येणार आहे? एफ is equal to, मग ह्या 4 एम पाय वर्ग छेद आर वर्गच्या जागी आपण स्थिर लिहिला, गुणिले 1 छेद आर वर्ग. हा जो इथं मी एक दाखवला होता तुम्हाला इथे वरती, हा एक आणि छेद हा आर वर्ग, म्हणजे इथे पण एक आता मी लिहिला नाही, पण इथे दाखवला तुम्हाला समजण्यासाठी म्हणून 1 छेद आर वर्ग. म्हणून मग आता F is proportional to 1 upon R square. याप्रमाणे आपण हे गणिती पद्धतीने हे दाखवलेलं आहे की हे कशा प्रकारे काम करतं. मग यावरनं आपण काय म्हणू शकतो की सूर्य आणि ग्रह यामधील जे अभिकेंद्री बल आहे ते काय आहे? ग्रहाच्या परिभ्रमणास कारणीभूत असतं, म्हणजे ग्रहांच्या फिरण्यासाठी ते काय असतं? कारणीभूत असतं. आणि त्यांच्यामधील जे अंतर असतं ते काय असतं? त्यांच्यातील अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असतं, म्हणजे अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात ते असतं. हेच गुरुत्वीय बल असून ते अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात, ह्यालाच काय म्हणतात? गुरुत्वीय बल म्हणतात. ते अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असतं. तर हा व्यस्तच आहे की नाही अंतराचा, असं न्यूटननी शोधून काढला, निष्कर्ष काढला. आणि गुरुत्वाकर्षणाचे बल, आता याच्यावरनं काय सिद्ध आपण म्हणू शकतो की गुरुत्वाकर्षणाचे बल हे इतर बल जे आहेत बलांच्या तुलनेत ते काय असतं? क्षीण असतं, अत्यंत क्षीण असतं, म्हणजे ते त्याला खूप कमी असतं ते बल, परंतु ते काय करतं? विश्वाचं नियंत्रण करतं, विश्वाचं भवितव्य ते निश्चित करतं. ग्रह, तारे व विश्वातील इतर घटक यांच्या प्रचंड वस्तुमानामुळं हे शक्य होतं. मला अशी आशा आहे तुम्हाला हा घटक समजला असेल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.